नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कंत्राटी महिला कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करा, उमेद महिला कर्मचारी संघटनेचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. ज्ञानेश महारावांवर कारवाई करा, स्वामी समर्थ भक्त परिवाराचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा, कर्मचारी संघटनेने केले धुळ्यात आंदोलन. संचेती हॉस्पिटल पुणेतर्फे धुळ्यात एकोणतीसला मुलांच्या हाडांची तपासणी शिबिराचे करण्यात आले आयोजन. पत्रपरिषद आयोजकांची माहिती. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. राज्य शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र विभागाला आस्थापना म्हणून राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. दरम्यान या विभागामार्फत विविध कार्यक्रम ग्रामीण भागात राबविले जातात. या अभियानात कर्मचारी म्हणून कंत्राटी महिला अनेक दिवसांपासून ग्रामीण भागात काम करीत आहे. मात्र यांना शासनाच्या वतीने योग्य तो मोबदला देण्यात येत नाही. त्यामुळे कंत्राटी म्हणून काम करणाऱ्या महिलांना शासनाच्या समकक्ष पदांवर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करण्यात यावे यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज कंत्राटी महिला संघटनेच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
उमेद अभियानातील कार्यरत कर्मचारी आणि महिला महिला भगिनी कल्याणकारी मंडळ यांचा आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. या मोर्चाचा उद्देश असा आहे की उमेद अभियानातील जवळपास सगळं सर्व कर्मचारी हे गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून अभियानामध्ये कार्यरत आहे आणि सर्व हे कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहेत. असं असताना सर्व शासनाच्या योजनांची अंमलबजावणी, त्याची जनजागृती करण्यासाठी उमेद अभियानातील कर्मचारी आणि सी आर पी सर्व महिला तळमळीने कार्यरत आहेत. परंतु असं असताना सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासनामध्ये कुठलाही याच्यामध्ये सहभाग करून घेतला नाही किंवा शासनाच्या कायमस्वरूपी पद आस्थापना निर्माण करून या पदांवरती कायम करण्यासाठी उमेद अभियानातील कर्मचारी संघटना कल्याणकारी मंडळ हे गेल्या दहा ते वर्ष दहा वर्षापासून कार्यरत प्रयत्नशील आहे. परंतु शासनाने या अभियानाची गरज ओळखून आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातील ज्या संस्था निर्माण केलेल्या आहेत त्या कायम राहाव्यात, त्या सक्षम व्हाव्यात आणि अधिक त्यांना सपोर्ट करण्याची गरज आहे. असं असताना उमेद अभियान कायम राहिलं पाहिजे, या कर्मचाऱ्यांना कायम केलं पाहिजे. उमेद अभियानातली सर्व कार्यरत जे सी आर पी आहेत, केडर आहेत, त्यांना देखील एक दर्जा मिळाला पाहिजे. जसं की आज सगळ्या योजनांची अंमलबजावणी या सी आर पी मार्फत केली जाते आहे. तसं असं असताना जर भविष्यामध्ये जी काळाची गरज आहे म्हणून सर्व कम कर्मचारी उमेद अभियान कायम केलं पाहिजे अशी, आणि क केडर आहे का ज्या सी आर पी आहेत त्यांना देखील पुढे एक दर्जा मिळावा, त्यांना कायम करावं अशी अभियानाची एक मागणी कायम आम्ही लावून धरलेली आहे आणि यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर आपले ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश महाजन साहेब यांना आमची विनंती आहे की आमचा विभाग कायम करावा, अभियानातील सर्व कर्मचारी कायम करावे, आम्ही अशी कळकळीची सर्वांना विनंती करत आहोत.
हिंदू देवदेवता व संतांबद्दल चुकीचे वक्तव्य करून हिंदू समाजासह श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांच्या भावना दुखावणाऱ्या ज्ञानेश महारावसह कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी धुळ्यातील देवपूर विद्यानगर स्वामी समर्थ केंद्राच्या सेवेकऱ्यांनी केलेली असून या संदर्भात सेवेकऱ्यांच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी देवपूर विद्यानगर स्वामी समर्थ केंद्राचे सेवेकरी श्री कल्पेश थोरात, निंबा ठाकरे, चेतन चौधरी, भैया शिंपी, बबलू बागुल, गोपाल एलमामे, महेंद्र सैंदाने, स्वप्नील सैंदाने, विजय आहिरे, कुणाल कोठावदे, विजू पाटील आदी उपस्थित होते.
सेवा केंद्र शिवाजी रोड धुळे येथील आम्ही सेवेकरी तरी स्वामी समर्थ सेवा सेवा केंद्र शिवाजी रोड धुळे व विद्यानगर केंद्र देवपूर धुळे यांच्या वतीने आज आम्ही कलेक्टर साहेबांना ज्ञानेश महाराव संभाजी ब्रिगेडचे जे वक्तव्य यांनी केलेलं आहे प्रत्येक देवी देवतांवर, राम भगवंतावरती, सीतावरती तसंच श्री स्वामी समर्थ महाराजांवरती अशोभनीय असं वक्तव्य यांनी केलेलं आहे. तरी त्या वक्तव्याच्या विरोधात बऱ्याच स्वामी समर्थ सेवेकऱ्यांच्या महाराष्ट्रातूनच नव्हे तीव्र निषेध यांचा होत आहे. आणि तसंच आम्ही स्वामी समर्थ सेवेकरी धुळे जिल्हा व धुळे शहराच्या वतीने आज कलेक्टर साहेबांना व उपजिल्हाधिकारी यांना आम्ही आज निवेदन दिलेले आहे. आणि निवेदनाच्या थ्रू आम्ही असं त्यांना सांगितलेलं आहे की बुवा लवकरात लवकर यांच्यावर कडकातली कडक कारवाई करून आणि आमचे जे भावना दुखवलेले आहेत या भावनांच्या विरोधात आम्ही हा निवेदन आज देत आहोत. श्री स्वामी समर्थ.
अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या निर्देशानुसार देशातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन योजनेसह प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी आज भोजन काळात धुळे शहरातील क्युमाइन क्लब जेड रोड धुळे येथे राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना धुळेकडून निदर्शने करण्यात आली. दरम्यान आजच्या या आंदोलनात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे डॉक्टर संजय पाटील, अशोक चौधरी, दीपक पाटील, सुधीर पोद्दार, सुरेश पाईकराव, सुरेश बहाडकर, राजेंद्र माळी, राज्य सरकारी वर्ग ड कर्मचारी महासंघाचे वाल्मिक चव्हाण, एस यू तायडे, राज्य सरकारी महिला कर्मचारी संघटनेच्या प्रतिभा घोडगे, किरण आहिरे, पल्लवी शर्मा, वर्षा पाटील, मीना घुगे, पल्लवी साबळे यांच्यासह कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने आजच्या या आंदोलनात उपस्थित होते.
अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या निर्देशानुसार देशभरात हा देशव्यापी निषेध दिन पाळला जात आहे. आजचं आंदोलन हे केंद्र सरकारच्या विरोधात आहे. राज्यातल्या सरकारने सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन लागू केल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. फक्त त्याच्यातला अंशदानाचा दहा टक्क्याचा भाग जो आहे ते राज्य सरकार पी एफ आर डी कायद्यामुळे देऊ शकलं नाही, म्हणून आमची मागणी आहे देश पातळीवर की केंद्र सरकारने पी एफ आर डी कायदा रद्द करावा व आजपर्यंत डी सी पी एस आणि एन पी एस अंतर्गत जी दहा टक्के रक्कम सरकारच्या खाती जमा आहे ती रक्कम सगळ्या कर्मचाऱ्यांच्या खात्यावर परत करावी, ही प्रमुख मागणी आजच्या देशव्यापी आंदोलनातून आहे. तसंच कंत्राटी पद्धत रद्द करा, आउटसोर्सिंग पद्धत करा आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा, आठवा वेतन आयोगाची समिती तात्काळ जाहीर करा, अशा अनेक मागण्यांच्या संदर्भात हा देशव्यापी निषेध दिन पाळला जात आहे. या अनुषंगाने आम्ही भारत सरकारला, केंद्र सरकारला हे निर्देशन आणू इच्छितो, जर आपण पी एफ आर डी कायद्यात दुरुस्ती केली नाही आणि हा दहा टक्के अंशदानाचा भाग रद्द केला नाही तर देशव्यापी बेमुदत संप पुकारावा लागेल अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाला. त्या अनुषंगाने दोन कोटी कर्मचारी, शिक्षक, प्राध्यापक रस्त्यावर येतील, ही वेळ आपण आणणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. म्हणून केंद्र सरकारने याकडे तात्काळ लक्ष देऊन पी एफ आर डी कायदा रद्द करा असे आवाहन आम्ही राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, चतुर्थश्रेणी मध्यवर्ती कर्मचारी वर्ग ड कर्मचारी महासंघ आणि सरकारी निमसरकारी कर्मचारी व शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने आवाहन करीत आहोत.
Sancheti advance Orthocare hospital Pune यांच्या वतीने धुळे शहरात दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी मोफत लहान मुलांच्या हाडांवरील तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. दरम्यान याबाबत आज धुळे शहरातील इंडियन मेडिकल असोसिएशन सभागृहात doctor S N Mahale, doctor Deepak Patil, doctor Surendra Zende, doctor Sanjay Shinde, doctor Tushar Kanade यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेदरम्यान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले असून शिबिराचे उद्घाटन इंडियन मेडिकल असोसिएशनचे प्रमुख डॉक्टर रवी वानखेडकर यांच्या हस्ते होणार आहे. या शिबिरात लहान मुलांच्या विविध हाडांच्या आजारावर जसे सेरेब्रल पाल्सी, पोलिओ, पाय सपाट असणे, जन्मत असलेली हातापायाची अपंगत्व, तिरकी मान, चालण्यातील दोष, लहान मुलांचे फ्रॅक्चर, चिकटलेले गुडघे, बेंड असलेले पाय इत्यादी रोगांवर पुण्याचे सुप्रसिद्ध संचेती हॉस्पिटलचे प्रसिद्ध बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन व डॉक्टर विवेक सोडैये तपासणी करणार आहेत. ही संकल्पना महाराष्ट्रातील संचेती रुग्णालयात पुणे येथे गेल्या वीस वर्षापासून सुरू करण्यात आलेली असून ती अनोखी आहे. याचा लाभ येथील रुग्णांनी घ्यावा असे आवाहन आज आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे.
दीपक दिनकर पाटील, धुळ्यातील प्रॅक्टिसिंग ऑर्थोपेडिक सर्जन आणि संचेती हॉस्पिटल पुणे इथला माजी विद्यार्थी. माझ्यासोबत माझे सिनियर आणि धुळ्यातले प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर झेंडे सर आणि डॉक्टर महाले सर. आज आम्ही इथे पत्रकार परिषद जी घेतली त्याचे दोन महत्त्वाचे उद्देश होते.
अ, परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी संचेती हॉस्पिटल पुणे यांच्या अ, मदतीने एक पिडियाट्रिक ऑर्थोपेडिक स्पेशालिटीची म्हणजे बाल अस्थिरोग शिबिर या अँगलने आपण एक सी एम ई ऑर्गनाईज केलेली आहे, जिथे शहरातील सगळे डॉक्टर्स, पिडियाट्रिशियन्स, ऑर्थोपेडिक सर्जन्स आणि इतर फॅकल्टीचे डॉक्टर्स यांना डॉक्टर संदीप पटवर्धन पुणे आणि डॉक्टर विवेक सोदाई पुणे हे दोन बाल अस्थिरोग तज्ज्ञ बाल अस्थि समस्यांविषयी मार्गदर्शन करणार आहेत, जेणेकरून आता जे काही कॉम्प्लेक्स आजार निर्माण झालेले आहेत लहान मुलांमध्ये वेगवेगळ्या अस्थि समस्या, याच्याविषयीची जी अद्ययावत ट्रीटमेंट आज इव्होल्युशन होऊन आलेली आहे त्याची माहिती छोट्या शहरांमध्ये, धुळ्यासारख्या शहरात प्रॅक्टिस करणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांना ती मिळावी आणि ती त्या निमित्ताने रुग्णांपर्यंत ते पोहोचू शकतील आणि रुग्णांना अशा पद्धतीचे डॉक्टर्स उत्कृष्ट पद्धती ट्रीटमेंट करायला उपलब्ध आहेत धुळे आणि पुणे येथे, ही माहिती मिळाली म्हणजेच थोडक्यात ते आजार दुर्लक्षित राहणार नाहीत आणि त्यांना जगातली अद्ययावत ट्रीटमेंट मिळेल, हा पहिला उद्देश. आणि त्या अनुषंगाने त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी दिनांक एकोणतीस रोजी माझ्या हॉस्पिटलमध्ये आम्ही मोफत अस्थि बाल अस्थि शिबिर ठेवलेलं आहे. तर मी ह्या आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना धुळे शहरातील सगळ्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. तिथे भारतातले नामांकित बाल अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप पटवर्धन आणि त्यांचे सहकारी डॉक्टर विवेक सोदाई दोघंही शस्त्र रुग्णांची तपासणी करणार आणि शस्त्र लागणाऱ्या शस्त्रक्रियेविषयी माहिती देणार आणि ते पुढे कशा स्वरूपात कशा करायच्या कमीत कमी खर्चात, योजनेमध्ये मोफत आणि जे अगदी क्लिष्ट आहेत त्यांना कमीत कमी खर्चात पुणे येते, याची आम्ही सगळेजण धुळे ऑर्थोपेडिक सोसायटीच्या माध्यमातून आणि धुळे पिडियाट्रिक सोसायटीच्या माध्यमातून, धुळे I am एच्या माध्यमातून आम्ही आणि संचेती हॉस्पिटलच्या माध्यमातून त्याची काळजी घेऊ.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.